बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आहे कोल्हापूरच्या कृती समितीचं आणि वेगवेगळ्या कामांवेळी ती कृती समिती ऍक्टिव्ह होत असते. नेमकी कृती समिती काय आहे, कोण आहे आणि उद्योग काय त्यांचे?
कृती समिती ज्यावेळी मी मगाशी सांगितलं, IRBच्या टोलनाक्याच्या वेळी कृती समिती स्थापन झाली. आदरणीय प्राध्यापक कैलासवासी ND Patil साहेब असतील, पानसरे साहेब असतील, निवासताते साळुंखे असतील. त्यानंतर कृती समितीचं उपद्रव कोल्हापूरसाठी खूप वाढला आहे आणि कोल्हापूरच्या विकासामध्ये त्यांनी खोडा घालण्याचं काम चालू आहे. आपण एक उदाहरण देतो, पंचगंगा नदीचं पुलाचं ज्यावेळी काम चालू होतं त्या कामाच्या वेळी ह्यांनी कृती समितीची लोकं त्या कॉन्ट्रॅक्टरच्या आडवे आलेत आणि त्यानंतर जुन्या पुलावरती पुण्यातील प्रवासी ज्योतिबाच्या यात्रेसाठी आलेल्या लोकांची गाडी पंचगंगा नदीत पडली आणि 14 लोकं त्या ठिकाणी मृत्युमुखी पावली. ॲक्च्युली ज्या लोकांनी या कामामध्ये खोडा घातला त्यांच्यावरती खुनाचे, मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करा म्हणून लोकांनी त्यावेळी आंदोलन केलं आणि त्यानंतर त्या पलीकडच्या पुलाला, नवीन छत्रपती शिवाजी पुलाला परवानगी मिळाली, तो पूल पूर्ण झाला. अशा बऱ्याच कामामध्ये ही कृती समितीची ठराविक लोकं आहेत, जे आता मगाशी मी सांगितलं, दिलीप देसाई असतील, बाबा इंदुलकर असतील, बाबा पार्टे असतील, अशी बरीच लोकं यामध्ये त्यांनी एक टोळी निर्माण केली कृती समितीच्या नावाखाली आणि ह्या टोळीला आळा घालण्याचं काम इथून पुढं सामान्य जनतेचं जे काय मत आहे त्या जनतेच्या माध्यमातून ह्या कृती समितीच्या ठराविक, कृती समिती चांगली आहे पण त्यावेळी ठराविक लोकं जी काय कृती समितीच्या नावाखाली आंबे पाडण्याचं काम करतात ते आंबे पाडण्याचं इथून पुढं बंद होणार.
कृती समिती अनेक अधिकाऱ्यांना जाऊन, ठेकेदारांना जाऊन वेगवेगळ्या पत्र देत असतात, चौकशीची पत्र देत असतात, त्यातून एक मोठी सेटलमेंट होते. अशा पद्धतीची एक चर्चा कितपत त्यामध्ये तथ्य आहे आणि काय सांगता?
आता मी सर्व शासकीय अधिकाऱ्यांमध्ये माहिती अधिकाराचा अर्ज टाकलेला आहे. कृती समितीची जे काही सदस्य आहेत, मी मगाशी नावं सांगितली, त्यांच्या रितसर त्यांच्या नावानं अर्ज दिलेला आहे की त्यांनी माहिती अधिकारामध्ये किती लोकांची माहिती मागितली आणि तक्रारी अर्ज किती केलेले आहेत. येणाऱ्या 15 दिवसामध्ये ही सगळी माहिती आल्यानंतर मी परत त्याच्यामध्ये काय काय सेटलमेंट झाल्या, कुणाला त्रास झाला, कुठल्या बिल्डिंगमध्ये यांनी फ्लॅट घेतला, कुठल्या बिल्डिंगमध्ये दुकानगाळा घेतला, ही सगळी माहिती मी काढणार आहे.
काय उद्योग काय आहेत कृती समिती?
कृती समितीची लोकांचे म्हणजे मराठी भाषेत सांगायचं म्हटलं, जी कामं लोक चांगली करतात त्यांच्या नरड्यावर सुरी ठेवायची, म्हणजे कागदी सुरी, दिसताना कागद असतोय पण त्या कागदाच्यात मोठी चाकू तलवार असते, त्यांना त्या तलवारीचा नरड्यावर ठेवलेल्याची भीती दाखवायची आणि त्यांच्याकडनं पैसे काढायचे.
काय ॲक्शन काय घेणार पुढे आता भविष्यामध्ये?
ही सगळी माहिती आल्यानंतर मी त्यांच्यावरती जो काही लढा लढायचा आहे, सामान्य जनतेनं जो काही त्रास झाला आहे, बरेच लोक मला अप्रोच झालेले आहेत, बरेच म्हणजे अप्रोच झालेत म्हणून मी काम करणार नाही, कारण कृती समितीची आणि कोल्हापूरची बदनामी करणाऱ्या लोकांच्या पाठीमागे मी इथून पुढे लागणार.